डिजिटल मीडिया परिषदच्या सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदी महाराष्ट्र मराठी न्यूजचे संपादक संजय माळी यांची निवड. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या डिजिटल मीडिया परिषदेच्या सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदी महाराष्ट्र मराठी न्यूजचे संपादक संजय माळी यांची निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया परिषदेच्या नुकत्याच सांगली येथे झालेल्या डिजिटल माध्यमे आणि कायदे या विषयावरील आयोजित कार्यशाळेमध्ये ही निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, प्रदेश कार्याध्यक्ष संतोष शिंदे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष शिवराज काटकर, दैनिक लोकमत सांगली आवृत्तीचे संपादक हनुमंत पाटील, परिषदेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट महादेव बन्ने, शिवाजी विद्यापीठाचे पत्रकारिता अध्यासनचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव जाधव, राज्य कार्यकारिणी सदस्य तानाजीराव जाधव, कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील या मान्यवरांच्या उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्य कार्यकारिणी सदस्यपदी तानाजीराव जाधव, सांगली जिल्हाध्यक्षपदी कुलदीप देवकुळे, कार्याध्यक्षपदी अभिजित शिंदे, मोहन राजमाने, उपाध्यक्षपदी मोहसिन मुजावर, अक्रम शेख, प्रकाश सूर्यवंशी, चिटणीसपदी नजीर सय्यद, सरचिटणीसपदी रमेश सरडे, सल्लागारपदी तानाजीराव जाधव, अनिरुद्ध पाटील यांच्यासह तासगाव, पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी, जत, शिराळा, कवठेमहांकाळ, वाळवा आणि मिरज या तालुक्याच्या कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, सांगली.
त्यांना नवीन जबाबदारी येते. तासगाव तालुका मराठी पत्रकार संघटनेने स्वतःची अँब्युलन्स उभी केलेली आहे आणि अपघातापासून, आटपाडीपासून कुठेही अपघात झाला तर पटकन लोकांना सर्व्हिस देऊन त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल किंवा मिरज मिशन हॉस्पिटल असं सगळ्या मोठ्या दवाखान्यांपर्यंत न्यायचं काम आणि
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.